नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चक्क गाढवाला निवडून द्या. निवडणुकीत एका गाढवाला उभे केले. ही घटना कर्नाटकमधील आहे. मित्रांनो, निवडणूक म्हटलं तर साम, दाम, दंड, भेद अशा अनेक युक्त्या वापरून निवडणूक लढविल्या जात असतात. परंतु निवडणुकीमध्ये मतदार देखील कंटाळलेले असतात. मतदार देखील अशा उमेदवार आणि पक्षांच्या विरोधात वेळ प्रसंगी पावले उचलत असतात. जनता जनार्दन आहे. जनतेचा पारा जर चढला तर उमेदवाराला धूळ चाकल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे उमेदवारांनो सावधान, जनतेच्या विरोधात जाऊ नका. अशीच घटना कर्नाटकमध्ये घडली आहे. जनतेने चक्क गाढवाला उभे केले आणि गाढवाच्या गळ्यात पाट्या, प्रचार प्रसार करून त्या गाढवाला निवडणूक उभे करून त्या गाढवाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. ही घटना मित्रांनो 1991 सालाची आहे. 1991 सालामध्ये कर्नाटक येथे रायचूर येथील कोप्पल गावात ही घटना घडली होती. निवडणुकीमध्ये अनेक उमेदवारांच्या विरोधामध्ये उमेदवार उभे केले जातात, त्याचे नावाच सारखे असलेले उमेदवार उभे केले जातात. परंतु या ठिकाणी चक्क गाढवालाच या ठिकाणी निवडणुकीत उभे केले आहे. जनता उमेदवारांना वैतागून गेली होती. या ठिकाणी कुठल्याही पुढाऱ्याने, कुठल्याही नेत्याने या भागाचा विकास केला नाही, या ठिकाणी कुठल्या प्रकारचे कामे केले नाही. त्यामुळे जनता वैतागली आणि जनता जनार्दन झाली. जनता जनार्दन झाल्यानंतर चक्क गाढवाच्या गळ्यात पाट्या आणि त्याचा प्रचार चालू केला. परंतु निवडणुकीमध्ये प्राण्यांना निवडणुकीमध्ये उभे राहण्याची परवानगी नाही. निवडणुकीमध्ये प्राण्यांना निवडणूक लढवता येत नाही. त्यामुळे या गाढवाला उमेदवारी करता आली नाही. परंतु चक्क गाढवाला निवडून द्या अशा पाट्या मात्र या ठिकाणी रंगल्या होत्या. आजच्या चर्चेत इतकंच. धन्यवाद.